इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, भाग 1, पाठ 16वा, दिवस आणि रात्र. स्वाध्याय. वर्गकार्य. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 1. दिवसाचे टिंबटिंब तास असतात. उत्तर 24. 2. सूर्याच्या उगवण्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर सूर्योदय. 3. सूर्याच्या मावळण्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर सूर्यास्त. 4. 22 मार्चपासून टिंबटिंबपर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. उत्तर 21 जून. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. दिवस कशास म्हणतात? उत्तर, ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो त्या भागास दिवस म्हणतात. 2. पृथ्वीचे परिवलन म्हणजे काय? उत्तर, पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्याला पृथ्वीचे परिवलन असे म्हणतात. 3. कोणत्या महिन्यात दिवस मोठा मोठा होत जातो? उत्तर, मार्च ते जून या महिन्यात दिवस मोठा मोठा होत जातो. 4. एका दिवसाचे किती तास असतात? उत्तर, एका दिवसाचे 24 तास असतात. 5. हिवाळा कोणत्या काळात येतो? उत्तर, ज्या काळात दिवस लहान व रात्र मोठी असते त्या काळात हिवाळा येतो. 6. पृथ्वीचा आकार कसा आहे? उत्तर, पृथ्वीचा आकार एखाद्या भल्या थोरल्या चेंडूसारखा गोल आहे. 7. दिवस आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, जेव्हा ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो तेव्हा त्या भागावर दिवस आहे असे म्हणतात. 8. रात्र आहे असे केव्हा म्हणतात?
उत्तर, जेव्हा ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही तेथे अंधार पडतो व तेव्हा त्या भागावर रात्र आहे असे म्हणतात. 9. उन्हाळा कोणत्या काळात येतो? उत्तर, ज्या काळात दिवस मोठा आणि रात्र लहान असते त्या काळात उन्हाळा येतो. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे थोडक्यात लिहा. 1. उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्यात लवकर घरी का परततात? उत्तर, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर सूर्यास्त होतो, त्यामुळे उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर अंधार पडतो. म्हणून उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्यात लवकर परततात. 2. अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही, त्याचे कारण काय असेल? उत्तर, 1. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. 2. चंद्रास सूर्यापासून प्रकाश मिळतो. सूर्यप्रकाश पृथ्वीवर पडतो व तेथून परावर्तित होऊन चंद्रास मिळतो. 3. पृथ्वीचा आस कललेला आहे, त्यामुळे दररोज चंद्रावर पडणारा सूर्याचा परावर्तित प्रकाश बदलतो. अमावस्येला चंद्रावर सूर्याचा परावर्तित प्रकाश पडत नाही, म्हणून अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही. प्रश्न दुसरा, टिपा लिहा. 1. पृथ्वीचे फिरणे. उत्तर, 1. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. 2. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन म्हणतात. 3. पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात. 2. दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र. उत्तर, 1. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. 2. त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा काही भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो. 3. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे जेथे दिवस आहे तेथे काही काळाने रात्र होते व जेथे रात्र आहे तेथे काही काळाने दिवस होतो. अशा प्रकारे दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र सतत चालू असते.
छोटी चाचणी, चूक की बरोबर ते लिहा. 1. 22 मार्च रोजी दिवस आणि रात्रीचे तास समान असतात. उत्तर बरोबर. 2. 21 जून रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. उत्तर बरोबर. 3. 22 डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. उत्तर चूक. 4. 22 सप्टेंबर रोजी दिवस आणि रात्रीचे तास असमान असतात. उत्तर चूक.